चला, लाईन सुरू केली. चला, चालेल, चला इकडं.
चला, असे चला मागे.
इकडे मागे असं उभा राहून जाता.
माणसं सोडा बाई, जाणार का माणसं? इकडे पहिले.
एक मिनिट.
भाविकांनी खिसे कापणाऱ्या चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर समिती, पश्चिम महाराष्ट्र.
माझं नाव संगीता जाधव आहे. मी तळेगाव दाभाडेवरून आलेली आहे, फर्स्ट टाइम कोल्हापूरला. तर मी माझ्या सासूसाठी आज आलेली आहे, कारण की त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्यासाठीच प्रार्थना केलेली आहे. उदंड आयुष्य मिळो देवीकडे हेच नवस केलेलं आहे.
आज नववर्षाची देखील सुरुवात झालेली आहे.
हो, आज नवीन वर्षाची सुरुवात यांच्यापासूनच केलेली आहे, देवीच्या दर्शनापासूनच. आणि ह्या आमच्या आई, त्यांच्यासाठीच आम्ही केलेले आहे सगळं.
मी दीक्षा लक्ष्मण ठाणंबीर, मी पुण्यावरून आली आहे. ॲक्च्युली माझे फ्रेंड सुद्धा आले, ते पुण्यावरूनच आलेले. सो पहिल्या दिवशी, पहिल्या वर्षी, पहिल्या ह्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवीचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही. खूप छान वाटतंय आम्हाला आणि सगळे सुखाने राहावं आणि आमचा ग्रुप किंवा आमच्या आमच्या घरचे पण सुखाने राहावं एवढीच मागणी, अपेक्षा आहे देवीकडे.